हाय हॅलो नमस्कार, welcome back to my channel Meera it's anything. आणि इथे आम्ही आलेलो आहे एका लग्नासाठी आणि लग्नामध्ये आरूबाई आणि श्रुतीबाई भरपूर एन्जॉय करत होते, कारण रात्रीच्या वेळेचं ते लग्न होतं आणि तिथला माहोलही तसाच होता. इथं आम्ही चेअरवर मस्त बसलेलो होतो आणि इथं आरू आणि श्रुती मस्त खेळत होते. ते डेकोरेशन आणि ते म्हणजे ऑर्केस्ट्रा होता, त्या ऑर्केस्ट्रामुळे ना मस्त गाणे आणि ते आणि मुली मस्त एन्जॉय करत होत्या. आणि जेवायलाही छान होतं. पोळी, गुलाबजाम, मिक्स व्हेजची भाजी होती, अजून तिखट पुरी होती, भात होता, वरण होतं. आणि हा आहे अक्षदा, हे लग्नासाठी आणलेलं गिफ्ट. आणि इथं मी विचारण्यासाठी गेलते की नवरदेवाकडले गिफ्ट इथं देणं चालू आहे का, तर ते म्हणे नाही, हे नवरीकडले गिफ्ट म्हणजे नवरीकडलेच फक्त इथं घेणं चालू आहे म्हणे. नवरीचं सेक्शन होतं म्हणजे ते. <laughs>
चिलाची भाजी, याला शेंगदाणे, लसण आणि वाळलेल्या मिरच्या त्याचं कुटून जर मिश्रण टाकलं ना, इतकी भारी भाजी लागती ही. आता मी भाजी जमा करणारे. हरभऱ्यात बरीच कवळी कवळी पण आहे, तिकडे हरभऱ्यात पण भरपूर भाजी आलेली आहे. आणि हरभरं पण तुम्हाला थोडं थांबून जाऊन दाखवते, त्याला पण घाटे लागलेत, काही ठिकाणी भरलेत पण. पाणी लावलेले आहे हरभऱ्याला. आता हरभऱ्याला पाणी भरायला आलतो गावाकडं, काल एकच आरी भरणं झाली फक्त. आणि आता ते गेले, आज परत एक आरी लावून द्यायला. म्हणजे काल, आज आणि उद्या तीन दिवसात फक्त तीन आऱ्या भरणं होणार आहे. जेवण वगैरे झालं, कढी केली होती मी. आणि त्यांच्या डोळ्याचं ऑपरेशन झालं ना, त्यांना आहे ना असं वायतळ वगैरे जमत नाही, तर आईने मुगाची डाळ भिजत टाकली होती. तर ते मुगाचं म्हणजे बेसन पिठाऐवजी मुगाची डाळ टाकली, तर ते एक्सपेरिमेंट करायला भारी वाटलं. मुगाच्या डाळीत छान लागू लागली ती कढी उलट. आणि पिंपल्स, ऑइलीमुळं पिंपल्स जास्त. पिंपल्सवर सध्या किती काही ट्राय करते ना, थोडं इफेक्ट कमी होते, कारण कोणत्या पण गोष्टीचा आहे ना एक फेज असतो, त्या फेजमधून जावं असं लागतं. आणि आत्ता मी आहे ना छावा यूट्यूबला शॉर्ट बघत होते, तर छावा मूवीचा एक शॉर्ट लागला आणि मला अक्षरशः रडायलाच आलं. म्हणजे आपल्या मुलांना आहे ना थोड्या वाईट गोष्टी दाखवण्यापेक्षा आहे ना आपले जे राजे महाराजे आहे ना त्यांची जे त्यांनी जे संघर्ष केलेला आहे ना, मला वाटतं छावा मूवी आहे ना सगळ्या पालकांनी आपल्या पाल्यांना दाखवावा. मला पण प्राचीला त्यांना छावा मूवी दाखवून आणायचं आहे.
सॉरी, मी थोडं नंतर शूट करते. आपल्याला साधं थोडंसं जरी खरचटलं किंवा काही लागलं की त्रास होतो ना. संभाजी राजांना किती यातना झाल्या असताना हे बघून म्हणजे माझं मन खूपच हे झालं. सगळ्यांनी आपल्या लेकरांना छावा मूवी दाखवा. सध्या टॉकीजला चालू आहे छावा मूवी. त्याला आईनी गहू काढून ठेवले, मला ते नेसायचे, आंघोळ राहिली माझी अजून. सध्या गहू संपलेले, तर आईकडं एक्स्ट्रा आहे राशनचे गहू. आई म्हणे ते नेसून ठेव. आणि थोडं घर पण हे असं झालेलं आहे ना, याला सारून घ्यायचे. तर तिकडं कपडे पडलेले, ते कपडे धुवायचे, आंघोळ पण करायची. मी आधी सारून घेते आता, मग बाकीचं काम करते. आरूबाई इथं झोपी गेली. मेथीची भाजी करायली. मेथीची भाजी यात ही गिलासात शेंगदाणे, हिरव्या मिर हे वाळेल मिरच्या कुटायला लागली मी भाजीला टाकायला. आरूबाई इथं खेळत होती आरसा ते घेऊन गेली आतीच पप्पा संग शेतात पाणी भरायला. इथं माझी साडी ते राहिलं धुवायचं, इथं भांडे कुंडे घासून ठेवले, थोडे राहिले घासाच ते पोळ्या बिळ्या केलेले. अरे कोथिंबीर आणली काढून, तरी पण इतकी कोथिंबीर आहे ना, जाऊ द्या आता त्याला धनी लागते. एवढी नेता पण तर आली पाहिजे ना. अजून गव्हाची गोणी आहे सोबत.
इथं ज्वारी आहे ना ताईची आहे. आणि इथं आहे ना ते गावरान नाही आहे, हायब्रीड घाटे हे. आणि याचे घाटे ना जरा गोड लागते. म्हणजे कोणते, हा काबुली हरभरेचं हे ते थोडेसेच बी होते, ते गजाननला सापडले होते कुठंतरी, तर त्याने लावले होते. याला कमी घाटे येतात पण खायला गुळचट राहते म्हणजे याचे घाटे ते बघा. आणि ताईची ज्वारी पण मस्त झालेली आहे. इकडं गहू.
गहू जे आपले जुने ब्लॉग पाहतात त्यांना माहिती आहे, हा गहू अगदी छोटासा होता त्यावेळेस मी शूटिंग घेतली होती याची. तर बघा किती छान हे झाले, त्यात वंब्या तयार झाल्या. अजून दाणे नाही भरले त्याच्यात, भरती ना अजून दहा ते बारा दिवसात. कसला भारी गहू आला ना. हे बा लसूण. तरी कोथिंबीर मी फक्त इथली इथली काढली थोडीशी, तर बाकी कोथिंबीर बघा किती, त्याला धने लागायले आता, कारण काढणं झाली नाही ना एवढी.
तिकडं पण कोथमीर, कोथमीरच कोथमीर झाली. धने लागतील त्याला आता. हे लसूण आहे. शेपू घेऊ काही की थोडासा, छान होती शेपूची भाजी. मौरी पहा, मौरी, मौरीला किती शेंगा लागल्या. लावलेली नाही आहे, अशीच आडमापच उगलेली वावरात. बऱ्याच ठिकाणी हे काम येईन मौरी. अजून सात आठ दिवसांनी वाढन ती. हे बाहेर बरं पाणी भरलं इथं इतक्या जाग्यात. या दोन तीनच आऱ्या भरल्या एवढ्या. पाणी मोटरच खराब झाली. हे बघ, ही अशी घाटे याला हे लागलेत घाटे, फक्त एक पाणी पाहिजे होतं, जरगट झालं पाण्या वाचून. का लागलेत अशी कुठं मोठं कुठं मोठं. हे काय सगळ्याला लागले घाटे, फक्त पाण्या वाचून जरगटलं ह्या इकडं बी. हे काय काँग्रेस पण किती वाढ. मुलींनी शिवजयंतीसाठी असं काही शिवाजी महाराजाची मूर्ती ठेवलेली आहे. थोडीशी अशी तयारी केली त्यांनी, छान वाटायला ना. आरुणी आल्या आल्या दर्शन घेतलं, आरती केली. भाजी आमच्या वावरातली अजून भरपूर होती, पण यातच दोन भाज्या होतात आणि वेस्ट जायला नको म्हणून मी एवढी काही नाही आणली, एवढीच आणली दोन. म्हणजे आणायचं आणि वाटून द्यायचं काम होऊन जातं मग. आणि उन्हात नको पण वाटतं एवढं, आपलं गरजेपुरतं तोडलं तर बसून जातं. कोथमीर आणली बरीचशी.